नमस्कार, कसे काय मजेत ना? तर आज आपण शुद्ध देसी तूप घरच्या घरीच कसं बनवायचं बघूया. आता तुपामध्ये पण मार्केटमध्ये इतक्या कंपन्या आलेत ते काही विचारूच नका, पण सगळेच शुद्ध असतात आणि चांगले असतात असं नाही. तरी पण आपण कुठल्याही चांगल्या ब्रँडचा घेतले तरी पण थोडं तरी डाऊट असतेच. तर तूप हा एकच पदार्थ आहे की आपण सगळे गावात असू दे किंवा शहरात असू दे घरच्या घरी आपण बनवू शकतो. तर चला बघूया दुधापासून तूप कसं काय बनवायचं. तर आपण इकडे ताजे दूध घेतले आहे. आपल्याला आवडीनुसार गाईचं असू दे किंवा म्हशीचे दूध घ्यायचं, तर फुल क्रीम असलेले दूध घेतलं तर आपल्याला साय लोणी तूप जास्त येतो. एका भांड्यात घेऊन गॅसचा फ्लेम स्लो ठेवून दूध उकळी येऊपर्यंत तापून घेऊया. मग गॅस बंद करून रूम टेम्परेचरवर झाल्यानंतर एक पाच किंवा सहा तासापर्यंत आपण फ्रीजमध्ये ठेवून घेऊया. तापवलेले दूध फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर दुधाची साय थोडीशी जाड येतो, आपण इकडे बघू शकता. तर नंतर तेच साय एका चाकूच्या मदतीने मी सगळे साय काढून घेत आहे. तर अशाच प्रकारे आपण काढून पाच चार किंवा पाच दिवस असेच काढून घ्यायचं आणि थोडं थोडं त्याच्यामध्ये दही घालून घ्यायचा. साईमध्ये दही घालून घेतल्यानंतर आपण जे ताक बनवतो ते ताक पण आपल्याला पिण्यासाठी उपयोग होतो किंवा आपण त्याच्याबद्दल आंबील करून घ्यायला बरं होतं. तर मी चार पाच दिवसाचं सगळं काढून घेतले आहे. मग रोज रोज त्याच्यामध्ये एक चमचा हे पण घालून घेत होतो. तर आता चार किंवा पाच दिवसांनी आता त्याचं लोणी काढायचा वेळ आला. एका वाटीमध्ये पाणी गरम करून घेतले, मग त्याच्यामध्ये थोडीसे असे रवे काढून घेतले. केल्यामुळे लोणी रवीला लागणार नाही, आपण नंतर बघू शकतो त्याला. तर ह्याच्यामध्ये अजून थोडेसे दही घालून छान मस्त रवीने अशा प्रकारे फेटून घेऊया. मग थोडेसे ह्याच्यामध्ये पाणी घातलं तरी पण चालते. आपण इकडे बघू शकता मी कंटिन्यू चालू केले, फक्त दोन किंवा चार मिनिटांनी आपली लोणी तयार होऊन येते. रवीला पण जास्त लोणी चिकटलं नाही आणि आपली लोणी पण लवकरात लवकर तयार झाला. असेच कंटिन्यू फिरून घ्यायचं, मग जास्त घट्ट आपला लोणी तयार होतो, हे बघू शकता आपण. तर इकडं आमचं लोणी पण तयार झाला आणि त्याच्यापासून ताक पण तयार झाला. तर ह्याच ताकाचा आपण आंबील करून घेऊ शकतो आणि ताक पण असेच मसाला घालून पिऊ शकतो, कारण ताक काय चार पाच दिवसाचा असल्यामुळे ह्याचा काय कडवटपणा येत नाही. हे बघा आपले ताक तयार आहे. तर आता ह्याचा लोणी काढून घेऊया. तर हे बघा किती सगळं पूर्ण काही पण ह्या रवीला आपलं लोणी लागलेच नाही. करून घेण्याआधी थोडेसे गरम पाणी त्याच्यामध्ये घातले की लोणी जास्त ह्याला चिकटणार नाही. तर आपण इकडे लोणी एका चमच्याच्या मदतीने काढून घेत आहे.
तर आपण दही किंवा लोणी आणि तूप बाहेरून आणण्यापेक्षा जास्तच आपण फुल क्रीमचं दूध घेऊन घेतले की आपलं सगळं घरच्या घरीच तयार होतो. आणि आपल्याला एक प्राऊड असतं की आपण पण काहीतरी घरात न विकून घेऊन येता फक्त एका दुधापासून इतके सगळे सगळे वस्तू आपण घरात तयार करू शकतो आणि आपल्या बजेटमध्ये पण आणि हेल्दी पण असतो. त्याच लोणीपासून आता तूप करायला ठेवलं आहे. गॅस मंद आचेवर करून घ्यायचा. आणि आपल्याला अजून एक सांगायचं आहे, आपण चमच्याच्या मदतीने म्हणजे सारखं असं फिरवत राहायचं काही गरज नाही. पण चमच्यानं सारखे फिरवलं की ते खालचे जे काही चिकटते ते सगळं तुपामध्ये येते. तर आपण असेच सोडले की ते पूर्ण घट्ट होऊन बसते आणि पूर्ण आपलं तूप छान मस्त येतो. एकदम बारीक गॅसवर पंधरा मिनटं आपल्या इकडं तूप शिजत आहे. तर शिजल्यानंतर आपले तूप पण तयार झाले. असे मोठे मोठे गुळगुळे आल्यानंतर आपले तूप तयार आहे असं समजून घ्यायचं. अशा प्रकारे थोडीशी लालसर आले की आपली तूप खायला खूप छान मस्त वाटतो. तूप झाले की त्याच्यामध्ये वेलची किंवा विड्याची पान किंवा आपण तुळशीची पाने पण घालू शकतो. तर हे बघा, मी फिरवलेलं नव्हतं, पूर्णपणे घट्ट बसून झाले आणि आपलं पूर्ण तूप शुद्ध म्हणजे काही पण न लागता आपले तूप तयार झाले आहे. तर झाले ना घरच्या घरी देशी तूप. हे फक्त काही त्रास नाही, रोजच्या रोज फक्त साय काढून ठेवायचं आणि त्याला लोणी करून तूप करून घ्यायचं, एवढंच आहे काम. आपण दह्यापासून सगळेच विकत घेऊन येतो, दही घेऊन येतो, तूप घेऊन येतो, लोणी घेऊन येतो. तर त्याच्यापेक्षा जास्तच थोडं आपण दूधच घेऊन आले तर हे सगळे घरातल्या घरातच आपल्या तयार होतात ना. तर हे बघा माझं फ्रेश तुपाचं आणि हे माझं पहिल्याचं तूप. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक पण करा. चॅनलला कोणतरी नवीन असाल तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून घ्या. इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.